नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. आज 2 फेब्रुवारी बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचा अर्थात सुभेदार रामजी मालोजी सकपाळ अर्थात आंबेडकर यांच्या स्मृती दिवस आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण व्यक्ती म्हणून जे आहे ते रामजी सुभेदारांना आपण अभिवादन केलं पाहिजे. एक बाप कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे रामजी सुभेदार होत. रामजी सुभेदारांनी आपल्या मुलाला घडविण्यामध्ये कुठलीही कसर केली नाही. त्यांनी ओळखलं होतं की त्यांचा जो मुलगा होता भिवा, याच्यामध्ये एक अद्भुत तेज आहे, बुद्धी विलक्षण आहे. या विलक्षण बुद्धीच्या व्यक्तित्वाला आकार देणं, त्याला घडवणं हे अत्यंत जिकरीचं काम रामजी सुभेदारांनी केलं. ते एका सूर्याला आकार देत होते. बोधिसत्वाच्या पिंडाचा व्यक्ती त्यांच्या घरी जन्माला आलेला होता. सूर्यासारखा तळपणारं तेज त्याच्यामध्ये होतं. असं म्हणतात ना की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. अगदी तशासारखं जे आहे, अगदी बालपणापासून भिवाचा पिंड जो आहे तो त्या पद्धतीचा बनलेला होता. परंतु कुठल्याही पिंडाला आकार देणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याला योग्य दिशा देणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याच्या ठाई असलेल्या शक्तीला दिशा देणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि एक बाप म्हणून रामजी सुभेदारांनी ते काम लीलया पार पाडलेलं आहे.
त्यामध्ये त्या बापाची पूर्ण कसोटी लागली. आयुष्य, संपूर्ण आयुष्य भिवाला भीमराव बनवण्यामध्ये आणि भीमरावाला बाबासाहेब बनवण्यामध्ये त्यांनी जे लावलं ते अद्भुत आहे, विलक्षण आहे. आणि त्यामुळे त्यांची जी जागा आहे, त्यांचं जे स्थान आहे, ते बाबासाहेबांना मानणाऱ्या तमाम वर्गामध्ये हिमालया एवढं स्थान आहे, उच्चतम स्थान आहे. बाप कसा असावा त्याचा आदर्श उदाहरण रामजी सुभेदार आहेत. प्रत्येक बापासमोर जे आहे ना ते रामजी सुभेदाराचं सर्वश्रेष्ठ असं उदाहरण आहे की एक बाप म्हणून मनुष्यानं कसं असावं आणि आपल्या मुलाबाळाच्या भविष्यासाठी, त्याच्या भवितव्यासाठी त्याने कोणत्या तोडीला जावं, त्याने आपल्या देहाची काडी करावी इतकी जे आहे ते परिश्रम घेण्याची क्षमता, तेवढं समर्पण, तेवढा त्याग आणि तेवढा आदर्श जो आहे रामजी सुभेदारांनी आपल्या पोटच्या पोरासमोरच नव्हे तर संपूर्ण मानवजातीसमोर ठेवलेला आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे एक पिता म्हणून, वडील म्हणून बाबासाहेबांसाठी रामजी सुभेदार अतुलनीय होते, हे लक्षात घ्या. त्यांच्यासारखा पिता बाबासाहेबांना मिळाला हे बाबासाहेबांसाठी खूप मोठं पुण्यकर्म होतं, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये आपल्या वडिलांप्रती असलेला आदर हा त्याची उंची मोजता येत नाही, हे लक्षात घ्या. इतका आदर होता त्यांच्याप्रती बाबासाहेबांच्या मनामध्ये की कारण बाबासाहेब आंबेडकर जे आहे ते आपल्या वडिलांना त्यांनी बघितलं होतं, त्यांचं समर्पण त्यांनी बघितलेलं होतं, त्यांचा त्याग त्यांनी बघितलेला होता, त्यांचं परिश्रम त्यांनी बघितलेलं होतं.
मुलाच्या कुशल बुद्धीला, त्याच्या ठाई असलेल्या अफाट परिश्रमाला आपण पुरायचं, त्याची एकूण एक इच्छा पूर्ण करायची, यासाठी रामजी सुभेदारांनी आपली पूर्ण बाजी पणाला लावलेली होती. हे लक्षात घ्या. त्यांना पुस्तक हवं आहे, त्यांना वाचनाची तहान लागलेली होती, ती भागवण्यासाठी त्यांनी जो परिश्रम घेतलेला आहे तो सर्व बापांसमोर आदर्श असा आहे. एक पेन्शनधारी मनुष्य, जेमतेम त्यांना पेन्शन मिळत होतं आणि त्या पेन्शनमध्ये पूर्ण कुटुंब चालवायचं आहे आणि सोबतच जे आहे ते बाबासाहेबांची वाचनाची तृष्णा भागवायची आहे. मोठं जिकरीचं काम होतं. परंतु रामजी सुभेदारांनी जे आहे ते त्यांना त्याची उणीव भासू दिली नाही. बाबासाहेबाला वाचनाची आवड लावली ती रामजी सुभेदारांनीच. त्यांना कुशल मार्ग दाखवला तो रामजी सुभेदारांनीच. त्यांच्या ठाई असलेल्या कुशल बुद्धीला, कुशल चित्ताला, कुशल मनाला कुशल वळण लावण्याचं काम केलं, कुशल मार्ग दाखवण्याचं काम केलं रामजी सुभेदारांनीच. परंतु हे करणं आणि त्यानंतर येणाऱ्या ज्या काही समोरच्या समस्या आहेत, समोरच्या ज्या काही आवश्यकता आहेत, त्याला पूर्ण करण्यामध्ये जी शक्ती खर्च होणारी होती, जो त्याग हवा होता, तो त्याग दाखवण्याची ती शक्ती जी आहे ते संपन्न असण्याची जी संकल्पशक्ती आहे, जो आत्मविश्वास आहे, तो रामजी सुभेदारांमध्ये होता.
आणि तो त्यांनी पूर्ण केला. चाहे आपल्या शरीराची काडी झाली तरी चालते, परंतु आपल्या पोराच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्यात. त्याच्या बुद्धीला लागणारं एकूण एक सत्व आपण त्याला पुरवायचं, यासाठी रामजी सुभेदार संकल्पबद्ध राहिलेत आणि त्यांनी ते कार्य केलं जीवनामध्ये. त्यांना पुस्तक हवं असायचं तर कुठून कुठून ते जे आहे ते आणून द्यायचे. पैसे नसले तर पोरीकडून मागायचे, मित्रांकडून मागत असतील, शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून मागत असतील, परंतु पोरांनी म्हटलं की बाबा मला पुस्तक पाहिजे, तर रामजी सुभेदार त्याला सायंकाळपर्यंत पुस्तक आणून द्यायचे. जेमतेम उत्पन्न असणाऱ्या व्यक्तीसमोर किती समस्या असतात हे लक्षात घ्या. परंतु रामजी सुभेदारांनी आपलं बाप होण्याचं जे काही कर्तव्य आहे ते पूर्ण केलं आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर ढसाढसा रडलेत जेव्हा आजच्या दिवशी त्यांचं देहावसान झालं, कारण त्यांच्यासाठी त्यांचा बाप हा देवाहूनही मोठा देव होत आहे, लक्षात घ्या. ते त्यांनी केलं. त्यांना अगदी लहानपणापासून बाळकडू दिलेत. त्यांना रामायण शिकवलं, महाभारत शिकवलं. ते यासाठी नाही की ते जे आहे ते पौराणिक देवी देवतांच्या गचाट्यात त्यांनी सापडावं म्हणून नाही, त्याच्यामध्ये असणाऱ्या ज्या काही असे पात्र होते की जे प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या दुर्दम्य इच्छाशक्तीने, अथक परिश्रमाने मोठे झालेत आणि त्यांना नावलौकिक प्राप्त झाला. महाभारतामध्ये कर्ण होता, महाभारतामध्ये एकलव्य होता. हे पात्र होते. त्यांना हे सांगायचं होते की बाबा रे, आपल्याजवळ जरी आपण अस्पृश्य समाजामध्ये पैदा झालेलो असो, प्रतिकूल परिस्थिती आपल्यासमोर असो, तरीसुद्धा आपल्यासमोर आदर्श आहे. आपण आपल्या दुर्दम्य इच्छाशक्तीने, अथक परिश्रमाने, ज्ञानाच्या बुद्धीच्या जोरावरती आपण आपले स्थान प्राप्त करू शकतो आणि इतिहास आपल्याला आठवेल या पद्धतीचं कर्तृत्व आपण करू शकतो. ही गोष्ट जी आहे ते रामजी सुभेदारांना शिकवायची होती आपल्या मुलाला आणि ती त्यांनी शिकवली. आणि त्यामुळे बाबासाहेब जे आहे 24 घंट्यामधून 21-21 घंटे जे अभ्यास करीत होते, त्यांच्यामध्ये जे काही अथक परिश्रम घेण्याची जे काही एक विनय त्याच्यामध्ये लागलेला होता, त्यांना जी सवय जडलेली होती ती रामजी सुभेदारामुळे, हे लक्षात घ्या. लहानपणी बालपणीचं मन हे अल्लड असतं, चंचल असतं, कारण ते बालमन आहे. पण त्या बालमनाला मेधावी बनवण्याचं काम जे आहे ते बापाचं असतं, हे लक्षात घ्या. बाप बालमनाला मेधावी बनवतो, पंडित बनवतो, विद्वान बनवतो आणि ते बनवण्यासाठी त्याला त्या डिसिप्लिनच्या, त्या विनयाच्या साच्यामध्ये ओतावं लागतं. पण ते करीत असताना त्या बापाला त्या पद्धतीचं जे रसायन आहे बाप नावाचं ते बनावं लागतं, तो परिश्रम घ्यावा लागतो. त्यांना अभ्यासाची सवय लावण्यासाठी रामजी सुभेदार रात्र रात्रभर जागायचेत, त्यांना आधी झोपायला लावायचेत आणि रात्री 2-3 वाजता त्यांना उठवायचेत. तोपर्यंत रामजी सुभेदार जागे असायचेत आणि आपल्या पोराला उठून जे आहे त्याला अभ्यासाला लावायचेत. तर त्यांच्याकडून जे आहे ते अभ्यास करून घेणं हे जे काही काम केलेलं होतं ते रामजी सुभेदारांनी केलेलं होतं. आणि म्हणून बाबासाहेबांना ती सवय लागली, वाचनाची आवड लागली, वाचनाची गोडी लागली आणि ती गोडी आयुष्यभरपर्यंत त्यांच्यामध्ये ती त्या गोडीचा एवढा विकास झाला की ते आयुष्यभरपर्यंत सुटली नाही बाबासाहेबांची. बाबासाहेबांसाठी ग्रंथ, पुस्तकं हे त्यांचे सगळ्यात मोठे जिवलग मित्र झालेत.
पुस्तकांशी मैत्री करणे म्हणजे ज्ञानाशी मैत्री करणे होते, लक्षात घ्या. रामजी सुभेदारांनी त्यांना ज्ञानाशी मैत्री करायला लावलं. तो छंद त्याच्यामध्ये विकसित करण्याचं कार्य रामजी सुभेदारांनी केलं आहे, लक्षात घ्या. परंतु त्यांना ज्ञानाचा छंद लावत असताना त्यांना स्वार्थी बनवलं नाही, हे लक्षात घ्या. कारण बाबासाहेबांनंतरही बरेच लोक आलेत ज्यांना ज्ञानाचा छंद लागलेला होता, ज्ञानीवंत झालेत, परंतु ज्ञानी चित्त बनवत असताना ते चित्त कुशल चित्तसुद्धा बनवणं अत्यंत महत्त्वाचं असतं. कुशल चित्ताची एकाग्रता मध्ये नेणं एखाद्याला हे अत्यंत कठीणतम कार्य आहे, ते रामजी सुभेदारांनी केलं. त्यांच्या बाबासाहेबाच्या चित्ताला कुशल चित्त बनवून कुशल चित्ताची एकाग्रता मध्ये त्यांना प्रतिष्ठित करण्याचं कार्य जे आहे ते रामजी सुभेदारांनी केलं. आणि म्हणून त्यांचं कुशल चित्त होतं. कुशल चित्त ज्ञानाने आणि कुशल भावनेने संप्रयुक्त असतं. आणि म्हणून जेव्हा बाबासाहेब आंबेडकर ज्ञानीवंत झालेत, थोर विद्वान झालेत, महानतम मेधावी व्यक्ती झालेत, परंतु तेवढेच ते जमिनी राहिलेत. त्यांना जमिनीकडे पाहण्याचं दृष्टी जे आहे ते रामजी सुभेदारांनी दिलेली होती की समाज बांधव अजूनही अडाणी आहे, अशिक्षित आहे, त्यांच्यावरती अन्याय होत आहे आणि त्यांच्यावरचा अन्याय दूर करणं जे आहे ते आपलं आद्य कर्तव्य असायला पाहिजे आणि ते आपण ज्ञानाच्या जोरावरती करू शकतो, हे रामजी सुभेदारांना जे आहे ते पूर्णतः कळालेलं होतं. आणि म्हणून रामजी सुभेदारांनी आपल्या मुलाला भिवाला त्या मार्गी लावलं. त्यांच्यामध्ये कुशल भावनासुद्धा ओतल्यात. समाजाकडे पाहण्याची दृष्टी जी आहे ते करुणेची असली पाहिजे. एक प्रज्ञावंत माणसाला करुणेचं दालन उपलब्ध करून देण्याचं काम रामजी सुभेदारांनी केलं आहे, लक्षात घ्या. त्यांच्यामध्ये प्रज्ञाचा विकास करत असताना करुणा चुकली नाही पाहिजे याचं पुरेपूर भान जे आहे ते रामजी सुभेदारांनी ठेवलेलं होतं. आणि म्हणून त्यांचं मन करुणेने तेवढंच भरलेलं होतं जेवढं प्रज्ञेनं उच्चतर झालेलं होतं. करुणेची जमीन त्यांना रामजी सुभेदारांनी दिली. आणि म्हणून बाबासाहेब जेवढे प्रज्ञावंत होते तेवढेच करुणावंत होते, लक्षात घ्या.
तर करुणा भरण्याचं कार्य कोणी केलं? रामजी सुभेदारांनी केलं, हे लक्षात घ्या त्यांच्या मनामध्ये. हे अत्यंत महत्त्वाचं कार्य जे आहे ते रामजी सुभेदारांनी केलं. प्रत्येक बापानं आपल्या पोरामध्ये त्याची बुद्धीचा विकास करत असताना करुणेकडे दुर्लक्ष होणार नाही याच्याकडे जे आहे ते विशेष लक्ष दिलं पाहिजे. आजकालची मुलं प्रज्ञावंत होतात, बुद्धिवंत होतात, ज्ञानी होतात, परंतु त्यांच्यामध्ये करुणा चुकलेली असते, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे जेव्हा ते समाजाकडे बघतात तेव्हा ते समाजाकडे उपेक्षा करतात. आपलं भलं, मी भलं, माझं कुटुंब भलं, यावरतीच जे आहे ते ते पाहतात. त्यांचं लक्ष तेवढंच, त्यांची एकाग्रता तेवढीच. त्याच्यामुळे त्यांचं चित्त कुशल चित्त नसतं, कुशल चित्ताची एकाग्रता ते देत नाही, हे लक्षात घ्या. आपलं भलं करण्यामध्ये ते वाम मार्गाचा उपयोग करतात, नाना तऱ्हेचे जे आहे ते 2 नंबरचे धंदे करतील. आधार शिलाचा आधार देत नाही, शिलाची मजबूत जमीन त्यांना देत नाही. परंतु रामजी सुभेदारांनी आपल्या भिवाला शिलाची मजबूत जमीन उपलब्ध करून दिली. त्यांना सांगितलं की शील हे सर्वात मोठं धन आहे, शील हा सर्वात मोठा आधार आहे, शील सोडायचं नाही. कुशल चित्ताची एकाग्रता, समाधी त्यांना दिली आणि प्रज्ञेच्या क्षेत्रामध्ये त्यांना उतरवलं, हे लक्षात घ्या. आणि हे शील समाधी प्रज्ञेचा ध्यास धरीत असताना करुणेकडे दुर्लक्ष होणार नाही याची पुरेपूर जे आहे ते त्याने काळजी घेतली. आणि म्हणून बाबासाहेबांच्या जीवनामध्ये प्रज्ञा, शील, करुणा हे तीन तत्व जे आहेत ते मूलभूत तत्व बनलेत. त्यांचं संपूर्ण व्यक्तित्व ह्या प्रज्ञाशील करुणेनं युक्त झालं. कोणामुळे झालं तर रामजी सुभेदारामुळे झालं, हे लक्षात घ्या. रामजी सुभेदारांनी त्यांना तथागताचा धम्म दिला, हे लक्षात घ्या. प्रॅक्टिकल जरी केळुसकरांनी पुस्तक दिलेलं असेल तथागतांचं, परंतु प्रत्यक्ष धम्म जो आहे तथागताचा रामजी सुभेदारांनी आपल्या पोराला दिला. धम्मातले एकूण एक तत्व रामजी सुभेदारांनी आपल्या भिवाला पाजलेत आणि म्हणून त्यांचा भिवा जो आहे तो बाबासाहेब झाला, सगळ्यांचा बाबा झाला.
बाबासाहेब साऱ्या जनतेचे बाबासाहेब बाबा झालेत. त्यांना बाबा बनवण्याची शक्ती जी आहे ते त्यांच्या बापामुळे त्यांना मिळालेली होती, लक्षात घ्या. कारण त्यांच्यासमोर एक आदर्श बाप होता, रामजी सुभेदार. तो आदर्श बाप त्यांच्या डोळ्यासमोर होतात, म्हणून ते आदर्श बाप झाले साऱ्या जनतेचे. आज सारी जनता बाबासाहेबाला बाप म्हणते, पोरग म्हणते, बाप म्हणते, लेकरू म्हणते, पोरगी म्हणते. येणारी एकूण एक जनरेशन बाबासाहेबाला बाप म्हणेल. बाबासाहेबाला आदर्श बाप होण्याचं जे सत्व, जे तत्व, जो मार्ग मिळाला तो त्यांच्या बापाकडून, रामजी सुभेदाराकडून. आणि म्हणून रामजी सुभेदार जे आहे ते श्रेष्ठतम बाप आहे. या सकल जम्बूद्वीपामध्ये रामजी सुभेदारासारखा बाप होणे नाही. ना इतिहासात झाला, ना काल झाला, ना आज आहे, ना उद्या होणार. इतके श्रेष्ठतम बाप जे आहे ते रामजी सुभेदार झालेत. आणि त्यांनी आपल्या पोराला जे घडवलं, असा बाप बनवला की साऱ्या जनतेचा बाप झाला बाबासाहेब. मला असं वाटतं की त्यांच्या या स्मृतीला आपण, त्यांच्या या बापत्वच्या भावनेला आपण जे आहे ते अभिवादन केलं पाहिजे, प्रेरणा घेतली पाहिजे प्रत्येक बापाने रामजी सुभेदार होण्याची. बाप जर रामजी सुभेदार सारखा जर झाला तर पोरगा, प्रत्येक पोरगा त्याचावाला बाबासाहेब झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु बाबासाहेब होण्यासाठी बाप रामजी सुभेदारासारखा होणं गरजेचं आहे. रामजी सुभेदाराला माझ्याकडून विनम्र अभिवादन. धन्यवाद मित्रांनो.